आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस जागतिक लोकशाही दिनानिमित्त श्री अमरू नाईक माध्यमिक आश्रमशाळा नगराळा या शाळेत विद्यार्थ्यांना लोकशाहीचे महत्त्व समजून देण्यासाठी, त्याचबरोबर लोकशाहीत मतदानाचे महत्त्व काय आहे हे समजून देण्यासाठी ई व्ही एम मशीनच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना मतदान प्रक्रिया याविषयी माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना वर्ग सातवीच्या विद्यार्थ्यांच्या मॉनिटर म्हणजे वर्गनायक आणि उपनायकाची निवड करण्यासाठी मतदान अधिकारी एस आर चव्हाण सर तसेच मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री अमरू नाईक माध्यमिक आश्रमशाळा नगराळ्याचे मुख्याध्यापक श्री एस जी चुकुलवार सर यांनी काम पाहिले. विद्यार्थ्यांनी लाईन वेळेवर लाईन वेग वेगवेगळ्या लाईनने येऊन आपल्या मतदानाचे हक्क बजावले. विद्यार्थी येत होते, आपला हक्क बजावत होते आणि आपला योग्य उमेदवार यांना ई व्ही एम मशीनवर मतदान करून परत जात होते. अशा प्रकारचे चित्र आज आश्रमशाळा नगराळा या ठिकाणी वर्ग सातवा या ठिकाणी आपणास पाहावयास मिळते. मतदान प्रक्रिया अत्यंत सुरळीत चालत होती. विद्यार्थ्यांना ई व्ही एमच्या वापराची माहिती योग्य त्या प्रकारे मिळत होती.
भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में, मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के
विद्यार्थी येत आहेत, विद्यार्थी मतदान करत आहेत. काही अडचण आल्यास त्यांना सांगण्यासाठी निवडणूक निरीक्षक म्हणून श्री विखे राठोड सर हे काम पाहत आहेत. मतदान अधिकारी आणि मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी हे आपलं काम चोख प्रकारे बजावत आहेत.
शक्ती আমাতে मी भारत आहे, भारत माझ्यात आहे, मी ताकद आहे, ताकद माझ्यात आहे.
मतदान संपल्यानंतर मतमोजणी प्रक्रिया ही लगेच सुरू करण्यात आली.
मतदान मतदान करण्या जाऊ चला भारतासाठी, भारतासाठी.
या प्रक्रियेमध्ये उमेदवारासमक्ष ई व्ही एम मशीनच्या साहाय्याने एकूण मते,
सत्यम भारत शिवम भारत.
एकूण झालेले मतदान, उमेदवारांना प्रत्येकी उमेदवारांना मिळालेले मतदान याविषयी त्यांच्या समक्ष त्यांना दाखवण्यात आले.
रौनक बहारा गुलिस्तान भारत, हर जन का कल्याण
व त्यानंतर मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी श्री एस जी सुकुलवार सर यांच्या हस्ते तसेच एस आर चव्हाण सर मतदान अधिकारी यांच्या हस्ते विजयी उमेदवारांना प्रमाणपत्र देण्यात आले.
ભારત છું, ભારત છે મુજમાં, હું તાકત છું, તાકત છે મુજમાં.
या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक निरीक्षक अधिकारी निरीक्षण अधिकारी म्हणून श्री व्ही के राठोड सर यांनी आपलं काम पाहिलेलं आहे. सर्वांचे धन्यवाद. वर्ग सातवा.
छम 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 छम. बारदम बारदमी.